हे चिंबोरी आपल्याला बघा, बोईस मावर पडलंय, बोईस वरी. sunny patil, स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनलमध्ये sea king 007मध्ये. बघा मित्रांनो, आपण चाललोय आता आवानीला. बघायचं आपल्याला काय भेटते ते शेवटपर्यंत ब्लॉग मिस नका करू. आज आपला फिशिंगचा पहिला दिवस आहे, तर बघायचं आपल्याला. जाळी लावताना वारा हा भरपूर होता म्हणून ते दाखवलं नाही. आता जाळी वडायची आहे, तर चला बघायचं आपल्याला काय काय भेटते इथे ते. तर चला बघूया. चला. चौला किती आहे डोलीवर? हो, सफेद कोळंबी.
आपल्याला बघा बोईस मावर पडलंय, बोईस वरी चिंबोरी. चला आपण आता मित्रांनो आपण पुढच्या डोली झाली वडा जाऊ. शेवटपर्यंत बघा, ब्लॉग मिस नाही का करू. चला काय नाही व्हिडिओ घेवासाठी आलो, काय नाही बघायला आलो कसं डोल्यावर. बघा मित्रांनो कसे डोले वरतात. जरा आता
वार.
चुंबुऱ्या चुंबुऱ्या आमटाला पाहिजे, आमटाला चुंबुऱ्या. हो बरं भेटलं तिघ जण, टप कमी पडतील. उठा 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 पुतले की कसम. तर मित्रांनो बघा आपल्याला 1 2 आणि 3 मावरा भरपूर आहेत, मस्त मावरा बघा. चिंबोऱ्या आहेत, वऱ्या आहेत. वा हे काय काला काला बघायला पाहिजे. चला बघूया. काय बोलता, न्यूटी आले बघ, कसली न्यूटी आहे पण खत करायला पाहिजे आता जरसं, म्हणून ती बघायला पाहिजे. हो हो गोपाल ले बापले.
मित्रांनो, असं मावर आहे. हो वऱ्या शंभोऱ्या बघा, अशा 2-3 मोठे आहेत. चला आपण करूया काम करूया. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा. ओके.